आजच्या या व्हिडिओमध्ये खानदेशचा विशेष विचार करण्यास आलो आहे, कारण की चार ते पाच दिवस खानदेश बाबतीत आपल्याला फोकस करावाच लागणार आहे. आणि जे काही सोशल मीडियावरती आपण व्हिडिओज देतोय, यूट्यूब असेल, फेसबुक असेल किंवा इंस्टाग्रामवरती रीलचं काम आपण पंधरा दिवसापासून सुरू केलं आहे, त्या कामाची पोचपावती तुमच्या फॉलोइंगमुळे आपल्याला पाहायला मिळालीच आहे. जवळपास दोन हजार एक हजार संख्येचं फॉलोअरचं प्रमाण पंधरा दिवसापूर्वी होतं, ती आता एक्केचाळीस हजार पार देखील पाहायला मिळत आहे. आज सोडलेल्या भागांपैकी काही भाग घेण्यामध्ये यश आलं आहे. भोकरदन असेल, जाफराबाद असेल, देऊळगाव राजा असेल, सिंदखेड राजा असेल, जळगावच्या उत्तरेकडील भागांमध्ये सुद्धा चोपडा, धोंडाईचा उत्तरेकडील परिसर, शिरपूर तालुक्यामध्ये सुद्धा पावसानं सुरुवात केलेली आहे. आणि नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा आज थोड्याफार प्रमाणामध्ये पावसाचं आगमन होते. पुढच्या तीन दिवसापर्यंतच फक्त सर्वदूर पावसाची वेटिंग राहिलेली आहे. अन्यथा खानदेशच्या सर्व भागांना चौदा पंधरा पासून जो काही पाऊस ॲक्टिव्ह करतो तो सर्वदूर असणार आहे. यामध्ये पावसाच्या ज्या सरी आहेत, ज्या तुमच्या विहिरीचा पाण्याचा प्रश्न असेल, नदी नाल्यांचा प्रश्न असेल, तो नक्की या पावसामध्ये मिटणार आहे. आणि तो पाऊस ज्यावेळेस चौदाला सुरुवात करेल त्यानंतर तो वीस ते बावीस तारखेपर्यंत टिकून असणार आहे. तो काय असा अर्धवट किंवा अर्ध गाव घेणं अशा पद्धतीचा तो पाऊस नाही आहे, कारण की त्या वातावरणाला साथ देते बंगालच्या उपसागरातलं लो प्रेशर आणि अरबी समुद्र गुजरात मार्गे येणारी सिस्टम. त्यानंतर आता छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यांचा विचार बघा. छत्रपती संभाजीनगरच्या अनेक भागांमध्ये चाळीस ते पंचेचाळीसची व्याप्ती आजच्या संध्याकाळी सुद्धा पूर्ण होणार आहे. राहिलेल्या साठ टक्के भागांना अशाच पद्धतीनं भाग बदलत पद्धतीनं दोन तीन दिवस चालणार आहे. म्हणजे रोज थोडेफार गावं वाढत वाढत या पद्धतीनं तो पाऊस वैजापूर असेल, गंगापूर असेल, सिल्लोड असेल, कन्नड असेल या भागांमध्ये तो आपला प्रभाव टाकत जाणार आहे. निसर्ग आहे, सगळेच गावं तो एका दिवसामध्ये, दोन दिवसामध्ये किंवा तीन दिवसामध्ये घेत नाहीये, तेवढं सिस्टम मोठं नाही सुद्धा. पण याच खानदेशबरोबर, या नाशिक क्षेत्राबरोबरच या छत्रपती संभाजीनगरचा राहिला साहिला थोडा बुलढाण्याचा उत्तरेकडील भागांचा, मध्य भागांचा, अकोला अकोटच्या परिसराचा, अमरावतीच्या पण थोड्याफार सोडलेल्या भागांचा जोर हा वाढणार आहे. अवघे बहात्तर तास आता बाकी आहेत, म्हणजे उद्यापासून तीन दिवसामध्ये पाऊस आगमन करतोय. त्यानंतर जी काही मराठवाड्याची कंडिशन आहे, आपण तीन दिवसापूर्वीच रील दिली आहे, थोडेफार वीस टक्के आता भाग राहिलेला आहे मराठवाड्यामध्ये, बाकीच्या ठिकाणी पावसानं धुमाकूळ घातलेला आहे. पण ज्या वीस ते पंचवीस टक्के सोडलेल्या भागांना शेतकऱ्यांना चांगली कंडिशन ही अशी आहे की तुमचा पाऊस आता अवघ्या या दरम्यान येतोच आहे. पण ज्यांना पावसानं अतिशय परेशान केले अशा भागातल्या शेतकऱ्यांना परवा दिवशी सुद्धा सांगितले रीलमध्ये, जुलै महिन्याच्याही पहिल्या आठवड्यात सांगितले की पोळ्यापर्यंत पावसाची सुट्टी नाहीये, पाऊस हा महाराष्ट्रातनं कमी पण होणार नाहीये. चार पाच जिल्हे रोज तो आपल्या पद्धतीनं कव्हर करणार आहे. त्यामध्ये बीड, जालना, नांदेडचा पण काही बराचसा भाग, त्यानंतर जे काही लातूरचा भाग असेल, सांगली साताऱ्याला सुद्धा हा पाऊस परेशान करणार आहे. सरळ सरळ अजूनही मी तुम्हाला ही गोष्ट बोलतोय, जो निगेटिव्ह कमेंट करेल आणि ज्याला काही हिंमत असेल ना त्याने डायरेक्टली आपला नंबर द्यायचा, स्क्रीनशॉट काढणं चालू आहे, ठीक आहे. निगेटिव्ह कमेंट करायचं नाही. मी तुम्हाला डायरेक्टली सांगतोय की मला तुमची गरज नाही आहे. जे काही निगेटिव्ह कमेंट करता, हा विशाल कोण आहे हरामखोर माहीत नाही आहे, पण स्वतःचा नंबर द्यायची हिंमत कर भाडव्या तू आता. तर बघा, महाराष्ट्राची कंडिशन जी आहे ती चांगल्या पद्धतीनं वाढणार देखील आहे. आणि हा जो काही निगेटिव्ह कमेंट करतो ना, याच्या शेतातलं अर्ध पीक पाण्याने सुद्धा सोडू शकते अशी कंडिशन आहे. आज मराठवाड्यामध्ये जवळपास तुम्ही जर पाहताल घनसावंगी तालुक्यामध्ये, सेलू मानवतमध्ये, या सगळ्या भागामध्ये ही कंडिशन आहे. फक्त मला निगेटिव्ह कमेंट काय येत आहेत की शेतकरी समृद्धी मिशन ह्या माणसांना उभा करू नये, त्यामुळे कंपन्यांच्या, रासायनिक कंपन्यांच्या काही थोडेच लोक आहेत त्यांचे दलाल ते येऊन लाईव्ह पाहत आहेत आणि त्यांनी ह्या निगेटिव्ह कमेंटचा विचार केला आहे. शेतकरी एक केल्या सुरुवात तुम्ही सोडणार नाही दादा, ठीक आहे. आणि तो प्रयत्न देखील चालू आहे. तर ज्यांना कोणाला लाईव्हमध्ये यायचं असेल, समोर बोलायचं असेल ना, त्यांनी रिक्वेस्ट पाठवा डायरेक्टली, समोरासमोर तुमचं बोलणं मी ऐकून घेतो. पंढरपूरला सुद्धा चालू आहे पाऊस काही ठिकाणी, आणि महाराष्ट्रात कुठेही एक थेंब पडला नाही असं सुद्धा काही जण बोलतायत. त्यांनी सुद्धा सांगायचं थेंब कुठं पडलाय, कुठे विहिरीचं पाणी उपसायच्या वेळी शेतकऱ्यांवरती आली ते देखील समजून जाईल. मी बाकीच्या हवामान अभ्यासाकडे नाहीये, जो चांगला आहे त्याच्यासाठी खूप चांगला आहे आणि जो वाईट आहे का त्याच्यासाठी डायरेक्ट आहे. मला गरज नाही, पहिली गोष्ट मी ही सांगतोय तुम्हाला, मला अजिबात ह्या कामामध्ये गरज नाही आणि इंटरेस्ट तर बिलकुल नाही आहे. लोहा तालुका नांदेडचा भाग आहे. पावसाचं प्रमाण किती झालं हे पण कमेंटमध्ये सांगत चला, कारण की लोह्यामध्ये बऱ्याच ठिकाणचे व्हिडिओज माझ्यापर्यंत पोहोचले आहेत. चाकूरला एकही थेंब नाही का भोसले सर? पाऊस किती टक्के झाला सांगा. साठ ते सत्तर टक्क्याची व्याप्ती सांगितलेली आहे मराठवाड्याची, तीस टक्के भागांना सुद्धा होत राहणार आहे. आज पुढे दहा तारीख संपत आलेली आहे. धाराशिव रोज तुमच्या भागामध्ये भाग बदलत पद्धतीनं होणार आहे आणि अनेक ठिकाणी सर्वदूर सारखा देखील धाराशिवमध्ये झालेला आहे. आजही काही ठिकाणी पाऊस झालेलाच आहे. घनसावंगी तालुक्यामधल्या घनसावंगीच्या आजूबाजूच्या दहा ते बारा गावांना आज ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आहे. त्यामध्ये बोलेगाव असेल, स्वतः प्रॉपर घनसावंगी असेल, सुकापुरी असेल, बोडखा वगैरे काही पट्टे असतील, या भागामध्ये खूप जोरदार पाऊस तो झालेला आहे. राहुरीची कंडिशन अनेक ठिकाणी झाली आहे, काही ठिकाणी राहिलेला आहे, तो ह्या दोन दिवसामध्ये सुधारून जाईल. आता हे दोन दिवस असे आहेत, इथे उष्णता आणि वाऱ्याची स्थिती मध्यम स्वरूपात राहील, त्यामुळे ढग निर्मितीसाठी थोडा खानदेशच्या भागामध्ये हालचाली आता वाढत आहेत. त्यानंतर नाशिक क्षेत्रामध्ये हालचाली वाढतात. पुणे, ठाल ठाणे, पालघर, अहिल्यानगरचा दक्षिणेकडील भागामध्ये हालचाली चांगल्या जबरदस्त आजही रात्री वाढणार आहे. चव्हाण पाटील सर, वाटोळ फाट्याला पाऊस नाही आहे का?
नाही, निगेटिव्ह कमेंटवर लक्ष देत नाही मी. डायरेक्ट त्यांना आता ब्लॉक करण्याचं काम सुरू केलंय. डायरेक्ट जवळच एक माणूस बसलेला आहे, डायरेक्ट आली कमेंट की ब्लॉक. ऋषी सर सांगितल्याप्रमाणे पाऊस पडत नाही, नेमकं तुमचा भाग कोणता आहे हे देखील कळवण्याचा प्रयत्न करा. मला माहिती आहे कुठल्या तालुक्यामध्ये पाऊस झाला नाही, कुठल्या तालुक्यामध्ये पडतोय. आणि खानदेशचा विषय असा आहे की खानदेशला दहा टक्के आणि वीस टक्क्याच्या वर मी पाऊस सांगितलेलाही नाहीये, तो सिस्टमच नाही तर सांगेल कसा. तुमच्याकडे पाऊस पडणारी जी काही कंडिशन आहे ती या टायमिंगपासून म्हणजे आता अकरा बारापासून त्या हालचाली वाढतायत आणि त्या पंधरापर्यंत पूर्ण होतात. बघा कशी एजंट कंपनीचे कमेंट करतायत. मकोड़ी में पानी कब आएगा? मकोड़ी कहाँ है दादा हमारा? नाशिक जिल्ह्याची कंडिशन अशी आहे की सध्या वारे तुमच्याकडे प्रस्थापित आहेत आणि खानदेश पश्चिम महाराष्ट्रात हे जे काही जिल्हे आहेत यांना पहिले दोन ते अडीच महिने पाऊस व्यवस्थित पडत नाही आणि नंतर परतीचा पाऊस चांगला पडतोय. त्यामुळे ह्या पुढच्या दोन चार दिवसामध्ये नाशिकच्या बऱ्याचशा भागांमध्ये पाणी पूर्ण होणार आहे. नक्कीच. आता ही कमेंट आहे प्रशांत सरांची, अहिल्यानगरला छान पाऊस झालाय, कुठे गेले ते अंधभक्त पाऊस नाही पडणार म्हणणारे. मला माहिती आहे तीस टक्के चाळीस टक्के भाग त्यांनी सोडलेला आहे आणि त्या भागाने तोही घेणार आहे. देऊळगावचा मोठा पाऊस ह्या दोन तीन दिवसातच होऊन जाईल. तुम्हाला चांगला पावसाची जी काही कंडिशन आहे सगळ्या भागामध्ये ती चौदा आणि पंधराला फुल पाऊस आहे तुमच्या भागामध्ये. आता लाईव्ह डायरेक्ट आपल्याला चौदा तारखेलाच घ्यायचा, तोपर्यंत लाईव्ह घ्यायचा नाही आहे. नांदेड हडगाव भागामध्ये पेंडोकनी पाऊस झाला आहे, याचा अर्थ तुमच्या पिकांचा थोडा प्रश्न मिटलेला आहे. अजूनही तो पाऊस ॲक्टिव्ह दाखवतोय, आजूबाजूला बरेच दिवस हा पाऊस राहणार आहे. आणि जवळपास कमेंट करणारे चुकी त्यांनी त्यांचा भाग सांगायचा, तालुका सांगायचा, डायरेक्टली त्या भागाची माहिती देणं आपण बंद करणार आहे. बावीस ऑगस्टपासून दहा सप्टेंबरपर्यंत मुसळधार पाऊस होणार आहे. ऑगस्टपर्यंत अतिवृष्टी होईल असं सांगतायत, सांगत असतील, पण हे जे काही सांगितलंय बावीस तारखेच्या पासून पुढे, ते बावीस तारखेच्या पुढे तर आहेच, पण त्याच्या अगोदरच ही सगळ्या गोष्टी होऊन जाणार आहे. जवळपास चौदा तारखेपासून ते सतरा अठरा तारखेपर्यंतच हे सगळं होऊन जाणार आहे. खूप खतरनाक पद्धतीचा पाऊस आहे, फक्त सुरुवात तो पश्चिम महाराष्ट्रातून करणार आहे. कन्नड आहे चालू झडीसारखा, तिथे लोक म्हणतात आमच्याकडे थेंब पण नाहीये. नाथसागरला भरपूर पाऊस झालाय. नाग नागसागर जे आहे परिसर, हे धरण किती टक्के भरले हे देखील सांगण्याचा प्रयत्न करा, कारण की दीड महिन्यापासून पाणी नाहीये पश्चिम महाराष्ट्रामध्ये, दोन महिन्यापासून थेंबही नाही पडला म्हणतायत अहिल्यानगरमध्ये, नाशिक क्षेत्रामध्येही नाही पडला.